मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, श्रीपावन देवस्थानचे ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. यावर्षी सोलापूरची कुलस्वामिनी श्रीपावनी नवरात्र महोत्सव दिनांक 22 तारखेपासून सुरुवात होत आहे. या कालावधीमध्ये नवरात्र महोत्सवाच्या पूर्ण कालावधीमध्ये पोलीस प्रशासन व कॉर्पोरेशनचे आयुक्त व त्यांच्या सगळे प्रशासन आपल्या देवस्थानमध्ये पूर्ण चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि स्वच्छतेचं पूर्ण स्वच्छता वगैरे सगळे पूर्ण कॉर्पोरेशनने सगळे केलेले आहे आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा चोख व्यवस्था ठेवलेली आहे. भाविकांना माझी नम्र विनंती आहे की भाविकांनी गळ्यातले आपले दागिने सांभाळावं आणि लहान मुलांना इकडे तिकडे सोडू नये, जेणेकरून ते मुलं इकडे तिकडे हरवू नये असं मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो. आणि भाविकांना माझी नम्र विनंती आहे, देवीच्या दर्शनाला येऊन सगळ्यांनी पावन होऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
यंदाच्या शारदोत्सवामध्ये नेमके कोणकोणते धार्मिक उपक्रम असणार आहेत?
यंदाच्या शारदीय महोत्सवामध्ये सकाळी महापूजा सकाळी 9 वाजता महापूजा संपन्न होते. त्याच्यानंतर घटाचा कार्यक्रम 11 वाजता करणार आहे, घटस्थापना. त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा व संध्याकाळी छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या पद्धतीने रोज सकाळी महापूजा आणि संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.